मित्रांनो, आता सध्या लय मोठा आपल्याबरोबर एक गेम झालेला आहे. तर हे बघा, हा जो कप्पा आहे ह्या कप्प्यामध्ये कृष्ण असंच खेळत खेळत हे बघत होता काय याच्यामध्ये. तर मी अचानकच बघितलं तर मला हा का हे सापडलं. हे दोन गाठा मारल्या होत्या, आम्ही ह्याच्यात सोडून बघितलंय काय, म्हणलं सगळ्या यूट्यूब फॅमिलीला सांगावं.
म्हणली की
काय आ बोलवलं का मम्मीला?
बोलावते किती
तर काय कोणी करणी केली काय त्याच्या आईला, सकाळ डायरेक्ट गाडीतच कस काय बरं?
तीच आहे ती बी.
नजर राखून ठेवलेलं.
म्हणजे तुम्ही गाडीत ह्याच्यासारखं फिरता ना म्हणून ठेवलं असणार ते.
हा
फिर असं गाडीत बिडीत फिरतं ना माणूस सोबत असावं म्हणून चांगल्यासाठी करतं का कोण?
म्हणजे म्हणजे चांगल्यासाठी, चांगल्या म्हणजे ऍक्सिडेंट होऊन आमच्या आई घालावं म्हणा मराव कोणी. मला तर लय बघू येते काय ह्याच्यात सोडावं आपा.
सोडा.
थांब बाबू,
ह्यात बघितलंय मी ह्याच्यात काय आहे ते.
सोड बरं, सोड बरं.
हम्म.
हे हे असलं को- कोणी ठेवलं रे?
काळ राळ उडीद लिंबू.
काय काय राळ राळ उडीद लिंबू आणि
ह्याला टाचणी पण आहे हो का?
हम्म.
लिंबाला हे टाचणी.
आणि लिंबू जुनं आहे ती, म्हणजे त्याला लय
आणि
हम्म, लय दिवस झाले ठेवलं.
दिवस झालेत.
आणि मी त्या कप्प्याला जास्त बघत पण नाही आपा. म्हणजे आता काय डॉक्युमेंट काढा घालायलाच त्या कप्प्याकडे जात असतो मी.
ह्याला गुलाल आणि ही आहे म्हणजे बघा.
गुलाल हे आता कृष्ण गाडीत खेळता खेळता त्याने हे केलंय.
हम्म.
गावात तरी म्हणलं मॅडम
मम्मी आली. थांबा, उघडच राहू दे.
असं जर लोकांनी केलं तर कसं उपजार यायचो व.
ए गप सर सांग.
हा कोणी?
मगाशी काल परवा दिवशी आपण बसलो होतो ना गाडीत, तर मला असं गाडीत कसं तरी होत होतं होत होतं मला म्हणजे शंका आलती बरं का, पण म्हणलं तुम्ही धुतल्या बितल्या बघचाल म्हणून.
हा हा कस काय? हा
आता मगाशी मी बोलता बोलता राहिली की गाडी वॉश करून आणा म्हणून.
हा हा ना. आयला हे ह्या लिंबावरनं लिंबावरनं बघा की असं वाटतं ही जवळजवळ महिना
ते बघ की त्याला पिन बिन नाही.
हात लावू नका, हात लावू नका.
आता घेतलं की हातात मगाच
हात कशाचा आता पार हातात
हो, बघ.
घेतलं.
घेतलं आणि काय हो का याला टाचणी बिचणी खवली हो का.
काळण राळण टाचणी.
हा
किती माणसं वाईट असतात
ठेवा.
हा
बाई, विचित्र.
कुठं गावलं हे
ही काय हो का या पुढच्या कप्प्यात
गाडीच्या पुढच्या कप्प्यात
पार गाडीपर्यंत माणसं
गाडीपर्यंत? म्हणजे तेच सांगते ना तुम्हाला,
घेतलीच आपलीच.
आपलीच असणार कोणतरी.
दिशा लावली तुम्हाला. तुम्ही उद्याच्या दिवस थांबा, गुरुवारी तुम्हाला ह्याचा सगळा खुलासा निघेल. आता हे विषय आहे ना, व्हिडिओ टाकू बी नका, नुसतं करून ठेवा.
हा
हा विषय आहे ना, उ- गुरुवारी तुम्हाला कळेल तिथं प्रत्यक्षित कुणी केलं ह्या माणसाचं नाव सुद्धा सांगणार.
अच्छा हा ना.
हा
कुठं ते कुठं?
हाय, जायचं होतं गुरुवारीच पण हे केलं.
आज कोणवार आहे?
आता हे कुठं ठेवायचं?
सोमवार. सोमवार.
थांबा एक मिनिट.
हा काय म्हणले?
मग आता हे कुठं ठेवायचं?
ठेवायचं
कुठं नाही,
पाण्यात बिण्यात
कुठं डा
पाणी सोडून द्यायचं.
सोडायचं.
पाण्या सोडून मी आता म्हणलं जाळून टाकलं त्याला,
अरे पण
लय माणसं वाईट आहेत.
जाळून टाकलं तर
हा
आपलीच असणार कोणतरी, गाडीपर्यंत जाते म्हणल्यावर आपलंच असणार, हे घरातलंच कोणतरी असणार असं.
गाडीपर्यंत सगळ्या गोष्टी माहिती म्हणल्यावर ते
सांगते की मी तुम्हाला, घरातलं कोण नसणार आहे,
घरातलं कोण ठेवायचं
ओळखीच पण शंभर टक्के.
गाडीपर्यंत कोण जाणार?
घरातलं कोणच नसणार आहे. तुमच्या अगदी जवळची व्यक्ती आहे की जिला खडा ना खडा सगळी माहिती आहे तुमच्याबद्दल.
नाही शपथ,
तुम्हाला मी काहीतरी सांगितलं होतं, तुम्हाला ती वशीकरण करण्याचा प्रयत्न करते. मग तुमचं पूर्ण ताबा तीच आहे ना, पूर्ण तुमचा ताबा तुमच्यावर ताबा टाकायचा हे चाललाय प्रयत्न. हा पहिला प्रयत्न. मी काय म्हणलं होतं तुम्हाला, तुम्ही नसताना मी त्या दिवशीच विषय काढला होता घरात. बघते मी.
अवघड आहे बाबा.
अवघडच झालं बाया. ऐकल तेवढं नावालाच आहे कसलंही. पुढं.
अगं गाडीला धुतो पण ती गाडी त्याच्यात ती कशाला जातात कप्प्यात? कप्प्यात नसत्यात जात धुणारे.
हम्म.
धुणारे काय आतनं बाहेरनं शिट बिट धुत्यात, आतमधला कप्पा कशाला ते साफ करतात? त्याच्या डॉक्युमेंट असतात सगळे.
मग आता कसं काय लक्ष गेलं तुमचं?
हे कृष्णा खेळून ते उघडलं त्या कृष्णाने आणि बघितलं, मग मला दिसलं, म्हणलं ही काय बाबा नवीनच भानगड
हं.
हाय ना कृष्णा?
काय माणसाला दिसतं असं
हं? तरी म्हणलं आपण एवढं हातपाय वाद
वाद का होत तुमचं, वाद बी आणि घरात तुमचं बघा की असं म्हणजे सगळं चरित्र बिघडलं का झालंय.
सुख नाही, एवढं हातपाय हलवतोय, पैसे टिकन आहे. कोणी केलं कोणी असणार आहे मला तर काय आता.
सांगू तुम्हाला, हे ह्या गोष्टीतले ना ज्या व्यक्तीला जास्त माहिती आहे का नाही त्याच व्यक्तीने केलं असणार आहे. अंदाज तुमच्या पण
ती बाया येते का बसायला?
कुठली कोणची बाई?
बसले होते का गाडीत? ती आपले इथं आलते ते.
नाही
ती कशाला येते कशाला?
कुठली
ते सुनंदा.
सुनीत ते असलं काय करणार नाही मला बोलून.
हा
ते कुठं गेलं तेव्हा ते कशाला काय करते असलं काय.
काय करायचं आता मित्रांनो? कोण एवढं वाईट असेल आमच्या जवळचीच घात करते माहित नाही आता. मॅडम ह्याचं काय करायचं?
पाणी सोडून द्यायचं.
पाण्यात सोडून द्यायचं का? गुरुवारी जायचं ना आपल्याला?
ह्याचं रहस्य बघा की काय आहे.
हा
त्यांनी कसल्या कपडा दिले, पांढऱ्या कपडा.
पांढऱ्या कपडा केलंय, त्याचं काय असतं?
लय बेकार रहस्य आहे, नको सांगायला ते तुम्हाला दादा महाराज सांगताल तुम्हाला.
होय होय त्यांना
आणि जे आतलं आहे का नाही ते उघडा का हे का नाही ते विधीला सगळं लागतं.
हां हे का? हां विधीला मेलेल्या माणसाला
आणि पांढरा कपडा
पांढरा कपडा पण मेलेल्या माणसालाच लागतो, बरोबर हो.
विचार करा.
आणि लिंबून टाचणं मग तर टेन्शनच आलंय.
मी लय
आप्पा ह्याचा बारीक विचार करा तुम्ही, ह्याच्यातनं मी लय गेली, माझ्या तर अंगावर काटाच येतो ह्याच्यातनं गेलं. इतकंच असेल तुम्हाला बघायला आता मी पाठवायला होती, इतकंच असं काढलेलं, इतकंच असं स्वतः मी बघितलंय.
मी
मी असं येड्यागत माणूस फिरत होता येड्यागत.
मी आहे ना,
तुम्ही गाडीत होतं. अहो ते हार्ड डिस्क मध्ये कॉपी होणार, तुमच्या हार्ड डिस्क ना त्यात होतंय का बघा बरं कॉपी.
काय झालं
या की इकडे दोन मिनिटं.
आहे पलीकडे हार्ड डिस्क आहे पलीकडल्या ड्रावरला एकदम.
घेऊ का?
जाऊ दे आता हे पाण्यात सोडून देऊ आपण.
टाचणी कुठं रवली?
नाही तर टाचणी
हो खरंच
उभी खाऊ दे. गेलं कुणी असेल तरी म्हणलं मी रोज एनर्जी के साथ उठतो, काम करायचा प्रयत्न करतो, पण मला असं आळसल्यागत
मला विश्वासच त्या दिवशी आम्ही एवढ्या वेळ बोलत बसलो होतो का नाही, सगळं सेम असं सांगायचं, जसं मला व्हायचं का नाही तसं सेम सांगायचं.
आळसल्यागत हा मी ह्यांना सांगितलं, म्हणलं मला रोज मी उठतो, लवकर उठायचा प्रयत्न.
हे मला म्हणायचे. आणि आमच्या तर कुठं होतं माहितीये का, आमच्या कुठं होतं माहितीये का, कुठं असावं आमच्या जी माझी जुनी गाडी आहे का नाही, त्या जुन्या गाडीच्या आतमध्ये आहे का नाही, आतमध्ये
हा कुठं? हा
आत
हा
आतनं खालनं खालनं
खालनं सुद्धा बांधते ती.
जुन्या गाडीच्या खालनं.
खालनं ते पुढचं चाकी चाकाचं टायरचं आहे ना पुढचं मडगार्ड, त्या मडगार्डला होतं.
हा हा हा
दादा मला झालं की एका मिनिटात चालता चालता वास आला त्यांना, इथं फार नासलं होतं असं झालं.
होय. अयो.
आणि त्याच्यावर माझा तुम्हाला मी सांगते, नवीन गाडी घेतली का नाही, सांगितलं सुद्धा एकतीस तारखेला त्याच्यात लिहिलं चिठ्ठी होती, एकतीस तारखेला ऍक्सिडेंट होणार आहे.
हा
झालाच होता माझा ऍक्सिडेंट, पण कानावनं गेलं इथं इथं पायाला लागलं होतं, हाताला लागलं होतं, सेम असंच.
होय.
प्रगती बघवत नाही, त्यासाठी गपचूप काय असेल ते आपलं कोणाला सांगायचं नाही आणि घरापर्यंत माणसंच आणायचे नाही. तुम्हाला मी शेवटचे लास्ट वॉर्निंग देते आता तुम्हाला मी सांगते, जी कोणी असतं ना कलाकार, या बाबा जेवा चहा प्या आणि जावा. लईच तुम्हाला ऑफिसला आणायचं ना, एखादा गाळा भाड्याने घ्या, दहा हजार रुपये जाऊ द्या, पण तिकडं ऑफिसला बसवायचे आणि तिकडचे तिकडं घरापर्यंत लोकच आणायचे नाही, अजिबात आणायचे नाही लोक.
आमचं तर फ्री मन मोकळं, कुणी यान कुणी जाण कुणी बस.
नाही तेच तीच नडतंय.
जणू काय धर्मशाळा असल्याने किती येते ते किती जाते ते.
हा तीच नडतंय म्हणून तर नडतंय ना, म्हणून तर काय असंच तेच म्हणून काय असे फायदा घेतात ना लोक.
घरातली भ्यायती आणि बाहेरची भ्यायती.
मग हे चाललंय पुढं.
पण माणसाने असं करू नये व.
अहो मस्त करू नाही वाटतं, पण कसं असतं माहितीये का,
आपण मन मोकळ्याने लोकाला फ्री वागतो, त्यांनी आपल्याला असं का करा,
अहो की तुमचं माझं मन मोकळं आहे, तुमचं माझं वेगळं आहे, पण जी ज्यांची जळते ते त्यांना काय करायचं, त्यांच्याच्याने काही प्रगतीच होत नसते ना, म्हणून हे काय लोकांना असं करायचं, त्यांच्याच्याने होत नसतं, त्यांचं डोकंच चालत नाही.
असं करू नाही, असं करू नाही ना लोकांना. मग आता शून्यातनं वर कसं तर निघलं वाईट नाही, झिरो किंमत होती आम्हाला.
मग तेच सांगायचंय तुम्हाला, मी त्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करते, जी लोक आहेत ते ना त्यांना जवळ नका करू, किती जवळचे असू द्या. आता तिकडून गुरुवारी आलं ना, आता बघू दादा मला म्हणलं थांबा रेंज नाही, त्यांना पाच मिनिटात फोन करतो, आता या म्हणलं तरी जाऊ आपण. आणि तिकडून आल्यानंतर मी ती जरी म्हणलं गुरुवारी पूजा करू तर गुरुवारी पूजा हा द्यावं द्यावं.
हम्म. आता आपा ती नळाला टाकून आलेत कॅनेलला, आंघोळ करा. आता आंघोळ करायची आणि मग घरात जायचंय.